नटून थटून पंचमी आली, उगवली शुक्राची चांदणी, मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा, पारवा घुमतोय कसा ग बाई, अशा एकाहून एक सरस लावण्यांची पेशकश आणि त्यावर थिरकणारी तरुणाई असेच चित्र युवा महोत्सवात दिवसभर दिसून आले. विविध संघांनी सादर केलेल्या लावणीचा रसिकांनी तुफान प्रतिसाद दिला. अनेकांनी वन्स मोर वन्स अगेन अशी मागणीही केली.
युवा महोत्सवात सृजन रंगमंचावर दुसऱ्या दिवशी सकाळपासून केंद्रीय युवा महोत्सवात पारंपरिक लावणीचा देखणा सोहळा अनुभवायला मिळाला. लावणीच्या सादरीकरणाने प्रेक्षकांना एका वेगळ्या जादुई दुनियेत नेले. शृंगारिक भावनांनी ओतप्रोत असलेल्या या लावण्यांनी मंचावर रंगत आणली. प्रेक्षक हे लावण्यवतींच्या सादरीकरणाने अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. सादरीकरणाच्या सुरुवातीला वाद्याची जुगलबंदी, मुजरा रसिकांचे लक्ष वेधून घेत होते. दरम्यान लावणी सादर करताना दोन कलावंतांना भोवळ आली होती. दोघींवर संघ व्यवस्थापकांनी तातडीने प्राथमिक उपचार केले. विशेष म्हणजे दोघींपैकी एक कलावंत मागील वर्षीच्या युवा महोत्सवात सहभागी झालेली होती. त्यावेळीसुद्धा तिला भोवळ आली होती. युवा महोत्सवात रसिकांची पसंती असलेल्या सृजन रंगमंचावर दिवसभर लावणी सादर करण्यात येत होती. तुडुंब भरलेल्या सभामंडपात दिलखेचक अदाकारांनी रसिकांना घायाळ करताना कलावंत विद्यार्थीही थिरकत असल्याचे पाहायला मिळाले. युवा महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात ललित रंगमंचावर चित्रकला व कला प्रकारात निसर्गचित्र हा विषय देण्यात आला होता. यासोबतच या विषयाच्या अनुषंगाने प्रत्येकाने आपल्या आवडीचा विषय साकारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये पृथ्वी संवर्धन, रामसीता यांचे चित्र तसेच निसर्गचित्रेही विद्यार्थ्यांनी साकारली. या कलाकारांना प्रोत्साहन दिले.